प्रत्येक नागरिकाला अद्ययावत आरोग्यसेवा मिळणे हा त्याचा अधिकार आहे. त्यासाठी जिल्ह्यात आरोग्य सुविधांच्या विकासावर भर दिला जात असून यासोबतच चंद्रपूरमध्ये अत्याधुनिक मेडिकल कॉलेज आणि टाटा कॅन्सर केअर हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. विविध आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून नागरिकांना वैद्यकीय सेवा पुरविली जात आहेत. मूल येथील ग्रामीण रुग्णालयाच्या विस्तारासाठी एकशे सात कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. तसेच या क्षेत्रात स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य सेवा अधिक सक्षम केली जात आहे. चंद्रपूर जिल्हा आरोग्य क्षेत्रात सदैव अग्रेसर रहावा हाच यामागचा उद्देश आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. आचार्य विनोबा भावे रुग्णालय, सावंगी, मेघे, माननीय आमदार श्री सुधीर मुनगंटीवार सेवा केंद्र, चंद्रपूर आणि ग्रामपंचायत मारोडा यांच्या संयुक्त विद्यमाने निःशुल्क रोगनिदान व उपचार शिबिर तसेच नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्याताई गुरनुले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे, मारोडाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहितकुमार सिंह, सरपंच भिकारूजी शेंडे, राजेश्वर सुरावार, शैलेंद्रसिंग बैस, सागर खडसे, चंदू मुद्दमवार, नामदेव गुरनुले, राज वाढई, नरसिंग गणवेलवार, बंडू गेडाम आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. स्त्री ही जननी असून जगात महिलेचे स्थान सर्वात मोठे आहे. स्त्री ही सहनशील आहे. मी राज्यस्तरीय गायनिक परिषदेमध्ये उपस्थित राहिलो तेव्हा लक्षात आले की महिलांमध्ये थायरॉईड, बीपी आणि मधुमेह यांसारख्या आजारांबाबत अद्यापही पुरेशी जनजागृती नाही. त्यामुळे आशावर्कर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी आरोग्याच्या बाबतीत जनजागृती करावी, असे आवाहन आमदार श्री मुनगंटीवार यांनी केले. आरोग्य शिबिरांमध्ये महिलांसाठी विशेष तपासण्या करून त्यांना योग्य उपचार मिळावे. उत्तम आरोग्य हीच सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. मारोडाच्या कर्मवीराच्या भूमीतून उदंड आयुष्य प्राप्त करण्यासाठी उत्तम आरोग्याचा मंत्र घ्यावा. उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती असून प्रत्येकाने त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, असा संदेश आमदार श्री मुनगंटीवार यांनी.